टाळ, मृदुंग आणि माता रुक्मिणीचा गजर हे दृश्य आहे कौंडण्यपूरच्या माता रुक्मिणीच्या पालखीचं. महाराष्ट्रातील 431 वर्षाची परंपरा असलेली एकमेव अशी विदर्भाची पुरातन राजधानी व माता रुक्मिणीचं माहेरघर असलेली श्री क्षेत्र कौंडण्यपूर येथील माता रुक्मिणीची पालखी आज हजारो वारकऱ्यांच्या उपस्थितीत पंढरपूरकडे मार्गस्थ झाली असून, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या वतीने साडीचोडी व ओटी भरून मंदिर परिसरातून पालखीला मार्गस्थ करण्यात आलं. त्यानंतर गावात ठिकठिकाणी गावकऱ्यांच्या वतीने जल्लोषात स्वागत व पूजन करण्यात आले. तसेच श्री अंबिका देवी मंदिर येथे श्री नरेंद्र महाराज पुरी यांनी पालखीचं पूजन करून स्वागत केलं. महिला भजन मंडळींनी फुगडीच्या तालावर एकच गजर केला. त्यानंतर माता रुक्मिणीच्या पालखीचे पाच पावली स्थळावर पालखी होताच अंबा रुक्मिणी महोत्सव समिती व रविराज देशमुख मित्र परिवार तसेच पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांच्या वतीने फटाक्यांच्या आतिषबाजीत पालखीचं स्वागत करण्यात आलं. यावेळी सौ गायत्री रविराज देशमुख यांच्या हस्ते पालखीचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर महाआरती करून उपस्थित सर्व वारकरी भाविक भक्तांनी श्री रुक्मिणी मातेच्या पालखीला अत्यंत भावूक होऊन निरोप दिलाय. प्रत्येक वारकऱ्याला भगवा दुपट्टा व गुलाब पुष्प देऊन सौ गायत्री रविराज देशमुख यांनी वारकऱ्यांचा सन्मान केला. भक्तिमय वातावरणात रंगलेल्या या सोहळ्याचं प्रास्ताविक अक्षय पुंडेकर यांनी केलं. पालखीसोबत असणारे सर्व आयोजन समिती यांचा सुद्धा सत्कार करण्यात आलाय, ज्यामध्ये हरिभक्त परायण संजय महाराज ठाकरे, हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज पातसे, हरिभक्त परायण पंकज महाराज महल्ले, अंकुश महाराज पांढरकर, विठोबाजी बागडे, पोकळे महाराज, सार्थक महाराज, बालकलाकार ओम महाराज तायडे, अतुल ठाकरे, निखिल ठाकरे यांच्यासह सर्व भजनी मंडळ, महिला भजन मंडळ यांचाही सन्मान करण्यात आलाय. विदर्भ कन्या श्री रुक्मिणी मातेची पालखी 1554 पासून पंढरपूरला जाणारी महाराष्ट्रातील एकमेव व विदर्भातील मानाची पालखी असून या पालखीचा प्रवास हा 45 दिवसांचा असून दिनांक 31 मे रोजी पालखीचे कौंडण्यपूर येथून प्रस्थान झाले असून दिनांक 9 जुलै 2025 रोजी पंढरपूर येथे आषाढी सोहळ्यासाठी ती पोहोचणार आहे.
रुक्मिणी मातेच्या कृपा आशीर्वादाने, श्री संत सदाराम महाराजांच्या आशीर्वादाने चालू असलेला हा पायी दिंडी सोहळा 431वा वर्ष आणि या सोहळ्यामध्ये आमच्या समवेत आज जवळपास 200 वारकरी या दिंडीमध्ये सहभागी झालेले आहे आणि पहिला मुक्काम आमचा मिर्चापूर या ठिकाणी आजचा मुक्काम आहे आणि आईसाहेबांची महाआरती वगैरे त्या ठिकाणी रात्रीला होणार आहे.
आज या पालखीला 431 वर्षाचे पूर्ण झालेले आहे आणि पालखीसोबत जवळपास 300 लोक पायदळ वारकरी सतत पायदळ 10 किलोमीटर, 5 किलोमीटर, 15 किलोमीटर, 20 किलोमीटर चालतात आणि त्यानंतर या पालखी सोहळ्याचा ठिकठिकाणी मुक्काम असतो आणि त्या मुक्कामाचा हे पालखीचे लोक फार चांगल्या तऱ्हेने व्यवस्था करतात आणि त्याच्यानंतर 875 किलोमीटर इथून अंतर आहे. आपल्या 875 किलोमीटरचं अंतर आहे. सतत हे 33 दिवस पायदळ चालते. आज या पालखीला 431 वर्ष झाले. भाविक भक्त जवळजवळ 300 लोक सतत पायदळ चालतात.
Bureau report, RCN news.